नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्यामधले कोणी ना कोणी कोणता तरी फोन वापरतोच, पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या फोनचे आयुष्य नेमके किती आहे ते? तर मी आज तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर मग बघूया. बऱ्याच वर्षापासून तुम्ही तुमचा mobile phone वापरत असाल, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही वापरत असलेले फोनचे आयुष्य किती आहे? म्हणजे तुम्ही किती वर्षापर्यंत तो फोन वापरू शकता? तुम्ही म्हणाल की हा कसला प्रश्न आहे, फोन घेतल्यानंतर तो खराब होईपर्यंत वापरावा, परंतु असे करणे योग्य नाही. चला आज तुम्हाला फोनचे योग्य आयुष्य किती असते ते आज मी सांगणार आहे, त्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर आपण पहिल्यांदा मोबाईलचे महत्त्व काय आहे ते बघूया. mobile phone हा आता प्रत्येकाच्या हातात असतो. अनेक वर्षापासून फोन वापरणाऱ्या करोडो लोकांपैकी काही लोकांना हे माहीत असते की एक फोन किती वर्षापर्यंत वापरावा. जर तुम्हालाही याचे उत्तर माहिती नसेल तर तुम्हाला फोन वापरण्याआधी हे जाणून घ्यावे लागेल. ॲपल फोनचे आयुष्य नेमके किती आहे ते सर्वात पहिले आपण बघूया. जर तुम्ही ॲपल फोन वापरत असाल तर तुम्हाला माहीत असेल की कंपनी किती वर्षाने आपल्या जुन्या मॉडेल्सला ऑब्सोलेट लिस्टमध्ये टाकते. ॲपलच्या मते एखाद्या प्रोडक्टला विंटेज मानले जाते जेव्हा कंपनीला फोनची विक्री बंद केल्याला 5 वर्षापेक्षा जास्त आणि 7 वर्षापेक्षा कमी वेळ झालेला असेल. हे तर झाले ॲपलचे, परंतु अँड्रॉइड फोनचे नेमके काय? तर चला आता आपण अँड्रॉइड मोबाईलचे आयुष्य किती आहे ते जाणून घेऊया. ॲपलप्रमाणेच कोणताही अँड्रॉइड फोन बऱ्याच कंपनीने फोनच्या आयुष्याचा उल्लेख केलेला नाही. कधी फोन ऑब्सोलेट होतो याचे उत्तर प्रत्येक अँड्रॉइड फोन वापरणाऱ्याला माहिती असले पाहिजे. फोनचे आयुष्य कशावर अवलंबून असते? कुठल्याही फोनचे आयुष्य किती, तो किती काळ वापरता येतो हे तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर, तुमच्या गरजेवर आणि फोनच्या देखभालीवर अवलंबून असते. फोन घेतल्यानंतर 2 ते 3 वर्षापर्यंत हँडसेट कंपन्या फोनला सॉफ्टवेअर आणि अपडेट्स आणि सिक्युरिटी पॅचेस देतात, परंतु फोनमध्ये नवीन फीचर्स समाविष्ट करता येत नाही. फोन घेतल्यानंतर 3 ते 5 वर्षांनी फोनला अपडेट मिळणे थांबते आणि फोन केवळ बेसिक कामासाठी योग्य राहतो. फोन घेतल्यानंतर 5 वर्षांपेक्षा जास्त वेळ झाल्यास फोन हा आउटडेटेड होतो आणि फोनवर सिक्युरिटी रिस्क आणि कॉम्पॅटेबिलिटी इश्यूज येऊ शकतात. याशिवाय काही लोक अशा काही निष्काळजीपणा करतात ज्यामुळे फोन फुटण्याचा धोका वाढतो आणि यात ओव्हरनाईट चार्जिंग समाविष्ट आहे.
ओव्हरनाईट चार्जिंगचा धोका नेमका काय आहे? तर ओव्हरनाईट चार्जिंगमुळे फोन गरम होण्याचा धोका वाढतो आणि फोन 5 वर्षापेक्षा जास्त जुना असेल तर बॅटरी खराब होऊ शकते. अशा परिस्थितीत बॅटरी ओव्हरनाईट चार्जिंगमुळे फुटू शकतो. म्हणूनच 5 वर्षानंतर फोनला सिक्युरिटी रिस्क आणि फुटण्याचा धोक्यामुळे बदलण्याचा सल्ला दिला जातो. तर प्रेक्षकांनो, आता तुम्ही 5 वर्षापेक्षा जास्त फोन वापरायचा की नाही हे तुम्हीच आता ठरवा. आणि तुम्हाला ही दिलेली माहिती नेमकी कशी वाटली बरं? आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढे विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.